मी ॲक्च्युली दोन हजार एकोणावीसपासून सरांबरोबर जोडलेलो आहे आणि सरांची पहिली बॅच तेव्हा एम वन एम टू हे असे नावं नव्हते, तर batch number one, batch number two असे नाव होते.
बर बर
आणि कोर्स पहिला केला आणि कोर्समध्ये पहिल्यानंतर रिव्हिजन केली परत सरांबरोबर, निशांत सरांबरोबर रिव्हिजन केली आणि ते रिव्हिजन करत असताना खूप काही शिकत गेलो आणि योगायोग असा झाला की लॉकडाऊन झाला आणि त्या लॉकडाऊनमध्ये सरांनी एम टूची जी बॅच आहे ती चालू केली आणि ती बॅच चालू असतानाच ऑनलाईन त्यांनी आम्हाला असे काही पैसे कमवायला शिकून दिलं, इतका काही मा- पैसा मिळवला गेला की मी अक्षरशः नोकरी सोडून दिलेली, गव्हर्नमेंट जॉब.
ओके. हम्म. क्या बात है सर, एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
पूर्ण
सर, तुमची नोकरी कोणतीच होती? गव्हर्नमेंटला तुम्ही कुठे?
गव्हर्नमेंट जॉब होता मला, गोखले एज्युकेशन सोसायटीत होतो मी ते.
ओके.
आणि तो जॉब सोडून मी टोटली फुल टाइम ट्रेडर झालेलो आहे आज. आणि माझ्याकडं कमीत कमी सत्तरच्या वर I P O आहे आज मी तिला स्वतः बोलतो.
क्या बात है, क्या बात है,
आणि आज इथे जेव्हा मी आलेलो आहे, आज कमीत कमी इक्विटीचा तर फायदा तर जाऊ द्या, पण ऑप्शनचा आज मी पंचवीस हजारचा ट्रेड मारून आलेलो आहे.
क्या बात है सर, एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या सरांसाठी. सर, अक्षरशः मला
हे हे सर्व आहे ना निशांत सर आणि त्यांच्या टीममुळे झालेलं आहे.
Right, exactly.
ही टीम आहे ना कायम आपल्याला फॉलो करत असते आणि कायम विचारत असते, सर कसं चाललंय, कसं चाललंय, आणि त्याच्यातून आम्ही प्रेरित होत असतो. मध्ये काही महिने मी trading सोडली होती, म्हणजे मी ॲक्च्युली सत्तर टक्के भारत फिरून आलेलो आहे बाईकवर ते बी. त्या प्रवास करत असताना टीम मला विचारते, सर तुम्ही कोणत्या गावाला आहे, कुठे आहे, असं विचारत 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 आणि मग मी trading ऑनलाईन म्हणजे कधी कधी प्रवासात सुद्धा चालू केलेली म्हणजे करत असतो. आणि मी माझा पूर्ण टोटली वन शेअर पर्यंत मला जायची या सहा सात महिन्यात माझी तयारी आहे. ज्याप्रमाणे आपल्याला आई वडील हे गुरु असतात, त्याचप्रमाणे आम्हाला शेअर मार्केटमध्ये जे गुरु मिळाले ते म्हणजे निशांत पवार सर. पवार सरांना आम्ही पॉवर ऑफ share market असं समजतो आणि त्यांनी जो पैसा कमवायला मार्ग दिला तर ते को- कोणीच कुठे देऊ शकत नाही. त्याचबरोबर त्यांनी हेल्थ आणि वेल्थ आणि रिलेशनशिप ही खूप महत्वाची, हे पण त्यांनी आपल्या कोर्समध्ये शिकवलं आहे. हे मी अनुसरण केलेलं आहे आणि त्यानुसार मी रिलेशनशिपमध्ये खूप बेस्ट आहे. आणि सरांमुळे आज मी मला एक पदवी मिळाली मित्रांमध्ये कुबेर म्हणून, कारण सरांमुळेच आज मी या पोझिशनला आहे, ते सरांमुळेच आहे. सरांना ज्याप्रमाणे सरस्वतीने वरदान दिलं आहे त्याचप्रमाणे ती थोडीफार छाया आम्हाला पण मिळावी अशी आम्ही अपेक्षा करतोय. आणि याप्रमाणे thank you sir.